कंपनी बाबा एवढी माणसं
झाडाची उंची मेंटेन केली बघा, उंच जाऊ दिली नाही.
झाकल्यामुळे ऑटोमॅटिकच जपतंय.
असं ना.
ते असं झाकल्यावर ना. फोटो टमाट्याचा लावलाय डाळिंब.
या लवकर लवकर. हा प्लॉट आहे आणि सहावं वर्ष या पिकाचं आहे आणि या ठिकाणी आपण वनिवा या प्रोडक्टचं ॲप्लिकेशन केलेलं आहे. आता ह्याचं दोन ॲप्लिकेशन आपण केले आहेत. पहिलं जे ॲप्लिकेशन आहे, पहिली जी आळवणी आहे ती पहिल्या पाण्याला 17 फेब्रुवारी रोजी केलेली होती. त्यानंतर बरोबर 3 महिन्यांच्या कालावधीनंतर 20 मे मध्ये आपण त्याची दुसरी आळवणी केलेली आहे. ही आळवणी जी आहे, जसं मुकेश सरांनी मागे सांगितलं की झाडाच्या भोवती रिंग करून, जे झाडा असतो त्या झाडांना रिंग करून आपण त्या ठिकाणी आपण झाडाच्या ऐवजी मगानं पाणी ओतलेलं आहे. तर त्या ठिकाणी आपण ऍप्लिकेशन केलेलं आहे. आता निमॅटोड कशा पद्धतीचा असतो तो आपण या ठिकाणी बघितलेला आहे. त्या फ्लास्कमध्ये आपण ठेवलेला आहे की निमॅटोडचा जो डॅमेज असतो सगळ्यांच्या भागांमध्ये अशा पद्धतीचा डॅमेज आपल्याला पाहायला मिळतो. आता या ठिकाणी हे जे ट्रायल घेतलेलं आहे यामध्ये काही मार्केट स्टँडर्ड जे तुम्ही कन्व्हेन्शनली वापरत आलेला आहात ते आपण या ठिकाणी वापरलेले आहेत आणि एक लोकल प्रॅक्टिस आपल्याला ठेवलेली आहे. त्याचबरोबर वनिवा हे प्रोडक्ट काही एका प्लॉटमध्ये अप्लाय केलेले आहे. तर आपण पहिल्यांदा त्या बाजूला जाऊन तिकडून उलट बघत येऊयात प्रत्येक ट्रीटमेंटचा रिझल्ट कसा आहे. आणि तुम्हाला बघायचं काय आहे की जमिनीच्या खालच्या भागामध्ये जो काही मुळांवर प्रादुर्भाव आहे त्याचा जमिनीच्या वरच्या भागावर काय परिणाम दिसतो हा तुम्ही ऑब्झर्व करत यायचे तिकडच्या बाजूने. आणि सगळ्यात शेवटी आपला वनिवाचा प्लॉट इथं आहे, त्या ठिकाणी आल्यावर आपण तो फरक जाणून घेऊयात. चला, 2-3 लाईन मध्ये स्प्लिट व्हा, एकाच लाईन मध्ये सगळे येऊ नका, गर्दी भरपूर होईल. डायरेक्ट
साईज एकदम मोठी आहे. साईज बघ. कसं कसं
लवकर या इकडे,
पुढे कसं पुढं जास्त पुढं नाही जात. पण
लवकर लवकर या, शेवटी तिकडे आहे ते. उकरून बघायचं असेल उकरून बघू शकताय.
ह्याला वापरले ठीक आहे, साधं वापरलं.
इथं दुसरं वापरले.
आले सगळे.
दुसरं वापर त्याला राहिली का कोणी माझं पुढं.
हा, दुसरं औषध दुसरं वापरले.
तर या ठिकाणी आपण फ्लुएन्स सेलफोन नावाचं एक औषध आहे मार्केटमधलं जे शेतकरी वापरतात, तर ते प्रोडक्ट आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. 2 वेळा याचं ऍप्लिकेशन झालेलं आहे. तर तुम्ही जमिनीमध्ये जे चर ओपन केलेलं आहे त्यामध्ये बघू शकता, एखादी मुळी जर कुणी उपटून हातात घेतली तरी चालेल, त्याला त्या ठिकाणी निमॅटोडचा किंवा सूत्रकृमीचा प्रादुर्भाव किती प्रमाणात आहे हे आपल्याला दिसून येईल.
तिथं आहे प्रत्येक काही ठिकाणी
उकरून ठेवलेला
उकरून ठेवलेला आहे, त्या ठिकाणी बघू शकताय.
इथं जावं असं काय नाही, तिथं पण बघू शकताय तुम्ही किंवा नवीन उकरा.
त्या ठिकाणी सूत्रकृमीचा फक्त आपल्याला प्रादुर्भाव बघायचा आहे किती प्रमाणात येत आहे.
हा नवीन ज्याला कोणाला नवीन उकरून बघा.
सूत्रकृमी निमॅटोड सगळ्यांना माहिती आहे की किती प्रमाणात येतो. आता ह्या सूत्रकृमीच्या गाठीमुळे काय होतं की झाडाच्या वरच्या बाजूला अन्नद्रव्याचा होणारा जो सप्लाय आहे तो कमी होतो आणि झाडांच्या फळांची जर साईज जर तुम्ही बघितली, एकदा बघून घ्या सगळे. आपल्याला ह्याचं कम्पॅरिझन वनिवा बरोबर करायचं आहे. एकदा झाडांची फळांची साईज आणि लस्टर वगैरे आहे तो एकदा बघून घ्या
हे तिथे बी उकरले खाली बघा.
त्या ठिकाणी. ओके, चला.
चला पुढं. थोडं इथंच थांबा, इकडं तोंड करा फक्त.
आता ही निळी रिबीन जी आहे त्या निळ्या रिबीनच्या जाऊन या.
काय आदित्य,
निळी रिबीन लावलेले आहेत त्या पूर्ण प्लॉट मध्ये या.
माने साहेब,
जवळपास 30 झाडं आपण या ठिकाणी ट्रेस केलेले आहेत.
काय करायचं, काय पाहिजे?
ऍप्लिकेशन केलेलं आहे ह्या प्रोडक्टचं.
इकडे लक्ष द्या इकडं.
ह्या प्रोडक्टचा टेक्निकल कंटेंट आहे फ्लुझॅन्डाझोलिन. समजला?
मागचे शेतकरी इकडे या, इकडं.
आता अनट्रीटेडचे मुळं कुणी आणलेले आहेत का त्या मागच्या प्लॉट मधले? आता ह्या प्लॉटमध्ये ज्या ठिकाणी चर काढलेले आहेत त्या ठिकाणी तुम्ही निमेटोडचं संख्या बघू शकताय.
वेगवेगळे पण ते पण अवघड होते. चला,
चालेल. रिझल्ट बघितले सगळ्यांनी? बघितलेत मागे जे चर काढलेले आहेत त्या ठिकाणी
ज्यांनी राहिलेले मागच्या पुढे पुढे.
राहिलेले आहेत त्यांनी एकदा बघून घ्या. आणि या ठिकाणी आपल्याला आता मुळांवर गाठींची संख्या किती हे आपल्याला बघायचं आहे आणि झाडाच्या वरची जी विगर आहे, झाडाच्या वरती कशा पद्धतीचा फळांवरती परिणाम पडलेला आहे ते आपल्याला बघून घ्यायचं. एकदा बघून घ्या सगळं.
मागच्यापेक्षा कमी आहे का जास्त आहे इथं?
झाडाची पानं पण बघा, झाडाची पानं पण बघा
मागच्या प्लॉटपेक्षा या ठिकाणी तुम्हाला निमेटोड कसा वाटतोय? कमी आहे, बरोबर आहे. चालेल, आता आपण पुढच्या प्लॉटला जाऊयात.
थोडी.